हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर ही संध्याकाळची वेळ आहे, 5-5:30चं टायमिंग आहे आणि मी धुतलेली कपडे जी होती ती सुकली होती आता आणि मग मी आता काढली बाहेरची, आतमध्ये घेऊन आले कारण कपडे जास्त होती, कारण गावाला जाऊन आलो होतो त्यामुळं जास्त कपडे होती, 2 दिवसाची कपडे होती ती. गावावरून आल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर कपडे जास्त होती आणि आधी इथं बसला होता, आधी नुसताच झोपून उठला होता. तर आधीचं चाललं होतं की मी पण घड्या घालून करतो म्हणून, तुला मदत करतो म्हणून, आणि स्वतःच हसत होता. मग मी म्हणत होते की नको, तुला नाही येणार करायला. तर तो म्हटला की नाही नाही, माझे माझे कपडे जे आहेत ते मला दे, मी त्याच्या घड्या करतो, असं त्याचं चाललं होतं. मग त्यानेच त्याची पॅन्ट शर्ट वगैरे घेतले, 1-2 शर्टच्या घड्या पण घातल्या होत्या, तेव्हा पाठीमागं घडी करून ठेवतोय कसा. तर असं त्याचं चाललं होतं आणि राज व्हिडिओ शूट करत होता. तर राज पण मध्ये मध्ये त्याचं पण काहीतरी बोलायचं चाललं होतं. त्याला खायला पाहिजे होतं, भूक लागली होती, कारण संध्याकाळी बघा मुलांना 5-5:30च्या टायमिंगला भूक लागती, जरा ते टायमिंग असतं, कारण दिवसभर मग स्कूलमध्ये वगैरे जाऊन आल्यानंतर लगेच त्याला ट्युशनला जावं लागतं, त्यामुळं परत आल्यानंतर त्याला लागली होती भूक. तर त्याचं चाललं होतं की पटकन आवर आणि मला काहीतरी खायला करून दे म्हणून. तर इथं चाललं होतं आमचं घड्या घालायचं. मग त्याला मी थांब म्हणत होते की एवढं घड्या घालून घेते, कपड्यांच्या घड्या करते आणि मग तुला देते म्हणून. तर आधी इथं बघा कसं शोधून शोधून त्याची त्याची कपडे घेतोय. त्याला मी सांगत होते की नको घालू, मी करते घड्या, तर तो काय ऐकायला तयार नव्हता. आणि त्याने त्याची त्याची जी कपडे होती, स्कूलचा ड्रेस, परत जे रोजची वापरायची जी कपडे आहेत ती त्याने घेतली, कारण मी सगळीच कपडे धुतली होती आज. स्कूलचे ड्रेस पण होते, ह्यांची कपडे वगैरे पण जास्त होती, तसंच आमची गावावरून आलेली कपडे पण सगळंच मी काढली होती धुवायला. आणि त्याच्यानंतर मग राजला भूक लागली म्हटल्यानंतर मी इकडं किचनमध्ये आले आणि त्याला ब्रेड होता, मग तो लागला होता की मला ब्रेडला जाम लावून दे म्हणून, तेच खातो मी. तर त्याचं त्याला घे म्हणताना त्यांनी काही घेतलं नाही. मग शेवटी मीच आले आणि मग मीच त्याला दिलं जाम वगैरे लावून ब्रेडला. आणि मग आधी तिथंच होता, आधीला काय खायचं हे कन्फ्युजन झालं होतं, कारण त्याला चहा ब्रेड खायचं का ब्रेड जाम खायचं काय असं करावं झालं होतं त्याला. तर तो म्हणत होता, एकदा म्हणत होता मला ब्रेडला सॉस लावून दे, एकदा म्हणत होता जाम लावून दे, एकदा म्हणत होता चहा ब्रेड दे. तर मी म्हटलं तुला काय खायचं ते ठरव आणि मग मी देते तुला. तर इथं मी आता राजला हे जाम लावून दिलं ब्रेड. हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल. आणि हे बघा आधी काय करतोय, ह्या दोघांना मी टेरेसला खेळायसाठी घेऊन आली आहे. आणि ह्या बघा इथे वरती येऊन बसला जिन्यावर. आधी चल खेळायला आलास ना?
मला काय काय मारायचं मारायचं खेळत नाही तो.
मारायचं मारायचं खेळायचं आधीला. जा खेळ जरा, पळी ये खाली ये.
नाही मला बसायचं.
घरी बोर होते. राज जातो खेळायला, पण आधीला खेळायला मी पाठवत नाही, कारण तो अजून लहान आहे, त्यामुळे खाली पाठवत नाही मी त्याला. म्हणून म्हटलं थोडा वेळ खेळायला ये. तर त्याचं बघा काय चाललंय उद्योग. तर हे बघा चाललंय ह्यांचं खेळायचं. आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा,
चल मी आता पकडतो तुला. तू मारायचं मारायचं खेळत नाही. मला पकडतो. मी नाही पकडत.
आधीचं काहीतरी वेगळंच असतं, त्याला दुसरंच काहीतरी खेळायचं असतं. हे बघा, आणि किती छान वातावरण झाले बघा, मस्त वाटतं इथं टेरेसला ह्या टायमिंगला. पण जास्त आम्ही येत नाही, कधीतरीच येतो असं. हे बघा, आधी खेळ ना, उंची वाढवतोय का? होय रे. हे बघा, अरे पडशील. असा आधी उद्योग करतो काहीतरी, त्यामुळे आधीला घेऊन यायचं म्हणजे काय खरं नाही. आधी पडशील. तर मी टेरेसवरून आले खाली मुलांना घेऊन. ते काही खेळले नाहीत व्यवस्थित, थोडा वेळ खेळले आणि परत त्यांचं भांडणच चालू झालं. त्यामुळे मी परत त्यांना खाली घेऊन आले. पटकन आले तर 6:45 7चं टायमिंग झालं होतं. मग म्हटलं दिवाबत्ती वगैरे करून घेऊयात, कारण हे दिवाबत्तीचंच टायमिंग होतं. मग मी पटकन हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घेतले, कारण बाहेर जाऊन आलो होतो आम्ही, त्यामुळे हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि देवाला दिवा वगैरे लावून घेतला, अगरबत्ती लावली. आणि आधी तिथं बाजूलाच उभा होता आणि त्याला मी शुभंकरोती म्हण म्हणताना त्याचं गणपतीची आरती म्हणायचं चाललं होतं. मग बसून म्हण म्हटलं तरी तो काय ऐकायला तयार नव्हता, उभा राहूनच त्याचं चाललं होतं आरती म्हणायचं. आणि मग मी इथं पटकन दिवाबत्ती वगैरे करून घेतला. आज स्वयंपाकाचं काही जास्त टेन्शन नव्हतं, थोडासाच करायचा होता स्वयंपाक. त्यामुळं मग मी म्हटलं की आता गावाला जायच्या आधीपासूनची साय काढून ठेवलेली होती. मध्येच आम्ही गावाला एक 4 दिवस जाऊन आलो. मग ती म्हटलं साय परत खराब होईल म्हणून मग मला त्याचं लोणी काढून तूप पण करायचं होतं. मग पटकन मी इथं दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मग फ्रीजमधून साय बाहेर काढून ठेवली. तो डबा जो दिसतो तेवढी साय होती ती. मग जर जास्त दिवस ठेवलं तर परत त्याचा वास वगैरे येईल म्हणून मग मी 8-10 दिवस झाले होते. मग 8-10, 10-12 दिवसाच्या पेक्षा जास्त मी ठेवत नाही, तेवढ्यात असेल तेवढं काढते मी साय आणि पटकन लोणी बनवून घेते मग. तर मग मी इथं साय वगैरे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आणि मी मिक्सरलाच बनवते लोणी, पटकन निघतं, जास्त वेळ पण लागत नाही, अगदी 5 मिनिटात लोणी निघतं मिक्सरवरती फिरवल्यानंतर. तर इथं मी फिरवून घेतलं आणि तुम्ही बघा ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालायला लागत होतं, मग मी त्याच डब्यामध्ये थोडं पाणी ओतून ठेवलं होतं, थंड पाणी, आणि तेच पाणी मी मग त्याच्यामध्ये टाकलं आणि परत फिरवून घेतलं मिक्सरला. <clears throat> तर पटकन निघतं, काही जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात लोणी निघतं मिक्सरवरती. कारण आपण असं आधी कसं रवीने वगैरे हलवून बायका काढत होत्या लोणी, पण आता निघतं मिक्सरवरती, त्यामुळं मी पटकन काढून घेतलं लोणी आणि लगेच तूप पण कडवून घेतलं. म्हटलं लगेच होऊन जातं ह्यानी. तर इथं माझं लोणी काढायचं चाललं होतं, तर आधीला वाटत होतं की मी ज्यूस वगैरे करते की काय, म्हणून तो सारखा बघत होता. तर हे बघा इथं पटकन लोणी तयार पण झालं आणि छान लोणी निघालं होतं, बघू शकता तुम्ही.
तर मी ते पातेल्यात लोणी काढून ठेवलं होतं आणि थोडा वेळ मी फ्रीजमध्ये ठेवलं. मला दुसरं काम म्हणजे हे ह्या दोघांचंच काहीतरी भांडण चाललं होतं, म्हणून मी पटकन लोणी काढलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि परत थोड्या वेळानं एक अर्धा तासात तर ते थोडं घट्ट झालं होतं. मग म्हटलं जास्त वेळ ठेवायला नको, मग मी बाहेर काढलं आणि 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने असं स्वच्छ धुवून घेतलं ते लोणी, कारण थोडाफार वास वगैरे येत असतो, काहीतरी होतं, त्यामुळं असं स्वच्छ एक 2-3 वेळा धुवून घेतलं आणि मग लोणी कडवायला ठेवून दिलं मी. तर हे बघा, हे थोडं घट्ट झालं होतं, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते घट्ट झालं होतं, कारण एक अर्धा तासाचा वेळ गेला त्याच्यामध्ये ते घट्ट झालं अर्धा पाऊण तासात. तर इथं मी स्वच्छ असं 1-2 पाण्याने धुवून घेतलं, 2 ते 3 वेळा धुवून घेतलं लोणी स्वच्छ. असं स्वच्छ धुवून घेतलं ना की फ्रेश असं तूप तयार होतं, म्हणजे वास वगैरे येत नाही स्वच्छ धुतल्यामुळं. तर इथं मी असं बघा तुम्ही स्वच्छ असं धुवून घेतले. आधी तिथंच बसलाय बघा कट्ट्यावरती, कसा त्याला वाटते काय करत होती काय माहिती, असं त्याला आईस्क्रीमसारखं वगैरे, अरे आईस्क्रीम केलंय का काय असं त्याचं दादाला म्हणायचं चालू होतं, अरे दादा आईस्क्रीम केले का, ते बघा तिथंच बसलाय तो. त्याला वाटत होतं खरंच हे आईस्क्रीम वगैरे आहे की काय असं वाटत होतं त्याला. त्याला मी किती सांगितलं तरी त्याला काय विश्वास बसत नव्हता, म्हणून तो तिथंच बसला होता की काय करते बघायचं. तर आता हे मी धुवून घेते स्वच्छ. ते थोडं घट्ट झाल्यामुळे ना मला थोडंसं धुताना त्याला व्यवस्थित तसं थोडा जास्त वेळ लागला, नाहीतर ते तसं सॉफ्ट असेल ना तर जास्त वेळ लागत नाही, पटकन धुवून होतं, म्हणजे लगेच. ते घट्ट असल्यामुळं मला थोडा जास्त वेळ लागला धुवायला ते लोणी. तर इथं बघा मी गॅसवरती लोणी कढायला पण ठेवलं होतं आणि लोणी करताना थोडंसं मीठ आणि वेलची पण टाकून घेतली त्याच्यामध्ये. आणि हे बघा छान असं आता तूप तयार पण झालं. इथं मी मीठ टाकून घेतलं, थोडं मीठ टाकलं नव्हतं आधी म्हणून नंतर टाकून घेतलं. आणि 2 वेलचे पण टाकल्या, 2-3 वेलचे पण टाकल्या, म्हणजे तुपाचा छान वास येतो मस्त असा, त्यामुळे वेलची पण टाकून घेतली मी. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते माझ्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.